ओ शांता अक्का, शांता अक्का, अहो हाय का घरी वा बिचारे?
बापा, काय व्हाय रे गोट्या? काय झालं? काऊन कल्ला करू राहिला?
अहो शांता अक्का, उद्या मीटिंग आहे ना ग्रामपंचायतची, उद्या या लागते मला निकाल बाया ना. आपल्या वार्डातली कोणकोणत्या समस्या आहे ते सांगा लागते मला सरपंचाले. हो.
बापा, उद्याच ठेवली का मीटिंग? उद्या आम्हाला वावरात जात आहे ना बापा. हो का, घेऊन ठेवला ना. अहो शांता अक्का, उद्या वावरात नाही गेली तर काय बाईकू राहिला? पण इकडे म्हणलं वार्डातली समस्या किती आहे आता? नाला नाही बरोबर, पाणी साचतं रस्त्यानं बरसातचं. ते म्हणलं समस्या आपल्याला खतम करावं लागेल ना. बरं बरं, असं म्हणता. निकाल बायाला सांगा लागेल मग मला आता. पहिले तर म्हणलं पाटलाला सांगा लागेल निकाल बाया येत नाही म्हणून उद्या.
कोणाला काय सांगायचं आहे ते सांगून देतो मला शांता अक्का, फक्त टायमावर हजर राहायचं बरं.
हो ना बापा गोट्या, आता काम धंदे झाल्याशिवाय काय काय येते बाया? ते म्हणलं बाकीच्या गावात नाही आरोची कॅन फक्त 5 रुपये आहे आणि आपल्या गावात काऊन 10 रुपये आहे मग? तर ते उद्या बोला लागेल म्हणलं, तुला सुरुवात करायला लागेल बोलायची, मग आम्ही निकाल बाया बोलतो हा?
हो तर मग शांता अक्का, हेच तर समस्या सांगायचं आहे ना, त्यासाठी मग तुम्हाला या लागेल ना तिथं.
हो ना बापा, उद्या येतो ना मग.
बरं या मग उद्या शांता अक्का. ए कुबड्या, आवाज दे बरं. ओ उत्तमराव, उत्तमराव या ना बाहेर.
काय रे कुबड्या, काय म्हणतो? कशी काय चक्कर मारली बाज?
अरे उत्तमराव, उद्या मीटिंग आहे म्हणलं ग्रामपंचायतची, ग्रामसभा ठेवली ना उद्या. उद्या या म्हणलं तुम्ही लवकर 10 वाजेपर्यंत.
उद्या लेका निकाल लोकांची नाराजी आहे म्हणलं तो यावर. लेका वार्डात लेका कोणत्याच कामाने आले ना तो. लेका बरसाचं पाणी पाहिलं का ते नाला नाही बनवले आणखी. हा कोणकोणते कामं लेका तो लक्षात आणून दिले मी. लोकांचा लेका किती भरोसा होता लेका माझ्यावर. तुला लेका वार्ड नंबर 1 मधून उभं केलं म्या, तर म्हणलं कामं करावं लागेल ना. आता हे सभा कायसाठी होय आणखी?
उत्तमराव, सभाच त्यासाठी ठेवली म्हणलं. आणि निकाल कामाचा ठेका कामा एकट्यानं घेतला का म्हणलं? वार्डातल्या लोकांचा मला सपोर्ट लागेल का नाही? अरे तुम्ही तिथे जाऊन तुमच्या समस्या मांडसाल तर त्याच्याविषयी म्हणले मी सरपंचाला बोलील ना मग तसं. उद्या या आणि तुमचा निकाल समस्या सांगून द्या मला, त्याचा निराकरण करायची जिम्मेदारी माझ्यावर द्या ना तुम्ही लावून.
लेका गोट्या, निकाल लोक माघारी येऊन बोलतेत ना, म्हणते मला कोणता मेंबर उभा केला म्हणते तुम्ही राजो, काम नाही करत काही नाही करत म्हणते. हा नीरा फक्त त्या काय म्हणते ते ग्रामपंचायतीने दौरे करत राहते म्हणते मा.
उत्तमराव, आता हे सरकारी काम आहेत ना राजा, आता तुम्हाला सांगा लागते का? सरकारी काम म्हणलं एवढ्या पटापट होत असते का? त्यासाठी पहिले अर्ज करावं लागते, ग्रामसभेत आपल्या समस्या मांडा लागते का, तेव्हा कुठं म्हणलं त्याच्यावर काम होत असते. असंच काम होत असते का? तुम्हाला राजा निकाल माहिती आहे ना याची.
नाही तुझ्या बरोबर आहे सल्या, पण कसं आहे का ते हे लोकांना नाही समजत ना. ते किती जर समजावून सांगितलं तर ते काय म्हणते, हे पैसेच खातेत म्हणते. आणि सांगा काय करतो आता, म्हणजे लोकांसाठी जर चांगले कामं करायचे असन तर आपल्याला म्हणलं पहिले लोकांचे बोलणे खा लागते. सांगा चांगलं काम करण्याची मला किंमतच नाही ना राजा. आणि जे खरंच पैसे खाऊ राहिले ते मला ते निंदा करू राहिले. तर
बरं उत्तमराव, आजच सभा करता का बा? उद्या पाहू ना काय आहे तर. उद्या मीटिंग मध्ये या, कोणकोणत्या समस्या आहे ते पाहू आणि जरा बोलू मग त्याच्यावर. ठीक आहे, चला येतो मग आम्ही.
माय सावित्राबाई, उद्या म्हणलं तुमचा निकाल गटाच्या बाया घेऊन ये मग. माय शांताबाई, पण कसं हो, होके घेतलेले आहेत ना बापा. ते पाटील काय म्हणून? बापा पाटील काय काय आपल्याला म्हणलं त्या ग्रामसभेत नाही जाऊ देत का? त्याचं आपण का धरलं बांधलं थोडी आहे व. पण बाई शांताबाई, काही झालं तर म्हणलं सांभाळून घे जा बापा. आपण कसं आता बाई पातीवरच्या बाया आहो ना, आपल्याला म्हणलं जरा विचारच करावा लागते, त्याच्यानं म्हणून राहील मी. आता कायच करू बापा तुमचं, लयच भेटा बापा तुम्ही. अहो पाटलाले म्हणलं उद्या सभेला याच लागते ना बा.
बरं असं म्हणता, येतो बापा मग. निकालच बायाला सांगू का मग? माय हो ना बापा, निकालच बायाला घेऊन या लागते म्हणलं. ते कसं आता गटावाला बाया जर तुम्ही हजर असल्या तर म्हणजे जरा बोलता येते का नाही? या तर उद्या या दिवस काही बरकत नाही ना. येतो बापा शांताबाई.
हा पोट्टो, उद्याची मीटिंग म्हणलं सक्सेसफुल झाली पाहिजे आपली.
गोट्या, उद्याची मीटिंग म्हणलं आपली सक्सेसफुल होते, फक्त म्हणलं सरपंचाचे माणसं मधा मधात नाही बोलले पाहिजे. त्याला फक्त तू आवर्जून म्हणलं म्हणजे कसं आहे की आपल्या माणसाला बोलायला चान्स भेटला पाहिजे ना, आणि आपल्या माणसाला बोलायला चान्स भेटल तर म्हणलं काय म्हणते ते ग्रामपंचायत समोर आपले प्रश्न येतील, नाही तर काय येणार आहे मग. गोट्या, आपल्या वार्ड नंबर 1 मध्ये मला चांगली फुल चर्चा चालू आहे ना. आपण नाही का गलत माणूस निवडून दिला, गलत माणूस निवडून दिला, मले 4-5 जण येऊन म्हणत ना.
अबे लंगड्या लेका, त्याचे नाव तर सांगशील मग मले. मले तर पाहू दे माझ्या विरुद्ध कोण चाललं तर.
अबे एवढ्या पब्लिक मध्ये नाव सांगता येत असते का? इथले का भीतीला काना आहे तर त्याच्यापर्यंत गोष्ट गेली म्हणजे झालं मग. हा डबल मले म्हणलं असं ना काही सांगतील का? पण तू टेन्शन नको घेऊ, तुला मला त्याचे नाव सांगतो मी.
एका गोट्या तू काही म्हण, पण ज्या अर्थी सरपंचानं मला स्वतःहून ग्रामसभा ठेवली म्हणजे 100% सरपंच फुल तयारीत नाही ना बे? 100%? अबे 200% ना बे. कालच लगा बल्ल्या पाटलाचा आणि मला मोतीराम सुताराचा विषय चालू होता ना, सरपंचानं कोणकोणती तयारी केली आपल्याला निकाल माहित आहे. पागड्या आता आली अंगावर तर घेऊ शिंगावर. उद्याची ग्रामसभा जर आपल्याला सक्सेस करायची असेल तर काल म्या सांगितलेल्या प्लॅनिंगनं काम करावं लागते आपल्याला. आणि त्यातनी स्वतःच्या मनानं का कोणा शांतपणा केला तर म्हणलं याच्यानंतर गोट्या आपला वार्ड नंबर 1चा मेंबर होणे नाही, आणि गोट्या जर वार्ड नंबर 1चा मेंबर झाला नाही तर आपलं काय नुकसान आहे हे तुम्हाला चांगलंच माहित आहे, आहे का नाही? अबे मग ते कसं करावं लागते, एका मागं एक आपल्याच माणसाने प्रश्न विचारायला लागते ना. त्याला म्हणलं चान्स द्यायचाच नाही, प्रश्न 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 टाकतच राहायचे ना. 1760 प्रश्न आहेत का? आता तू सांग, हे का वार्ड नंबर 1 मध्ये नाला बनवू राहिले होते, नाला झाला का आणखी? है ना, रोड बनवू लागले होते, रोड व्हायचे ना. आणि गावाले म्हणलं आपल्या स्मार्ट गावचा पुरस्कार भेटलेला आहे 5 करोडचा, हे पैसा कुठं गेला बा हे पाहा लागेल ना आपल्याला.
लेका कृष्णा, पाटलाचे काही माणसं म्हणलं लेका किती चाबरे आहेत, आपल्याला म्हणलं ऐकतात का ते?
सट ऐकतात म्हणलं सल्या, ऐकत काऊन नाही? काऊन आपल्याला तोंड नाही का बोलाले? लेका हो 4 वर्ष झालं ना घरकुलासाठी म्हणलं किती प्रयत्न करतो मी, भेटलं का मला घरकुल? मग हे प्रश्न आधी नाही सोडवायचे तर मग कोणते सोडवायचे रे? का त्याचीच म्हणलं ऐकत बसायची? नाही होणार का सल्या, बरोबर आहे ना. अबे काही लोकांना का 2-2 घरकुल आहे ना बे, इकडे का एक नाही भेटू राहिला, याचा का 4 वर्ष झालं का ते कागदपत्र करू लागला, त्याला का आणखी घरकुल नाही ना. आपल्याला म्हणलं अशा लोकांचा तरी विचार करावा लागन. गोट्या यावेळेस म्हणलं तुला ग्रामसभेत माघार घेता नाही येत, आणि मला लवती जराशी घ्यायची नाही, आणि जास्त जर झालं तर म्हणलं आम्ही हाच बाशी घेऊन. जास्त जर वाद झाला तर म्हणलं सरपंचावर पहिला बासा मीच करतो, त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. फक्त म्हणलं आपल्याला जास्त राग काऊन नाही आणताय, आपल्याला म्हणलं आपले कामं झाले पाहिजे, हे महत्वाचं आहे ना. बरं पोट्टो, मी काय म्हणतो, इथंच बोलण्यात काही मजा नाही म्हणलं. उद्याची जे प्लॅनिंग आपली झालेली आहे त्या प्लॅनिंग नुसार काम होईल आणि आपल्या वार्डातल्या सर्वच माणसाचे प्रश्न मिटल अशी आपण उद्या सरपंचाला ग्वाही मागू, है ना. तर उद्या ठीक 10:30 वाजता सर्वांना हजर राहायचं, 11 वाजता आपली ग्रामसभेला सुरुवात होईल, ठीक आहे? हो.
तर नमस्कार मंडळी, मी ग्रामपंचायत मेंबर गोट्या गणपत लबाडे. सरपंच साहेबाच्या आणि तुमच्या सर्वांच्या संमतीने मी आजच्या ग्रामसभेला सुरुवात करतो. तर संपूर्ण गावाला आणि सरपंच साहेबांना माहीत असल्याप्रमाणे मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये वार्ड नंबर 1 मध्ये कोणतेही डेव्हलपमेंट काम झालेलं नाहीये. तर सरपंच साहेबाचं सरळ सरळ वार्ड नंबर 1 वर दुर्लक्ष आहे असं मला वाटते.
फक्त वार्ड नंबर 2 वर ध्यान देतात ना.
ते पहा, असा कल्ला नका करू ना. असा जर गोंधळ म्हणलं तुम्ही करसान तर म्हणलं मला समजन का की कोण कोण्या वार्डातलं बोलत आहे. तर तुमच्या जे काही समस्या आहे या म्हणलं सर्व समस्येचं निराकरण होणारच आहे. त्यासाठीच मी ग्रामसभा आयोजित केलेली आहे ना. फक्त मी काय म्हणतो, जरा एक एक बोलावा, कारण कसं आहे मलाही समजलं पाहिजे ना कोण्या वार्डातला माणूस कोणती समस्या सांगू राहिला हे मला काही समजन जेव्हा तुम्ही एक एक सांगसाल, आहे की नाही? तर चला आता एक एक सांगा बरं.
सरपंच साहेब, तुम्हीच सांगा म्हणलं खरं खरं, मागच्या 4 ते 5 वर्षांपासून तुमचं वार्ड नंबर 1 वर लक्ष आहे का? आता म्हणलं हे बरसात लागली आहे, पाणी पाणी वाहायला म्हणलं नाला नाही आहे. आता पाणी म्हणलं निकाल आमच्या अंगणात चाललं ना. शोष खड्डे नाही तुम्ही बनवले ना आमच्या रोड बनवले, आणि प्याच्या पाण्याची बी काय व्यवस्था आहे? आणि राहिला प्रश्न त्या आरोचा, आरोची कॅन मध्ये तुम्ही 10ची केली ना, 10ची कॅन कोणा गावात आहे हो सरपंच साहेब? बाकीच्या गावात म्हणलं कॅन फक्त 5 रुपयाची आहे, 10 रुपयाची कॅन फक्त आपल्याच गावात भेटू राहिली. याचे दर कमी झाले पाहिजे म्हणलं सरपंच साहेब. हे तुमचा अन्याय आम्ही सहन करणार नाही म्हटलं. आम्ही यासाठी तुम्हाला सरपंच बनवलं का?
अरे हो राजू सरपंच साहेब, हे नाही समजलं बा मला. आरोची कॅन म्हणलं बाकीच्या गावात 5 रुपयाची आहे आणि म्हणलं आपल्याच गावात कोण 10 रुपयाची आहे बा? हे अन्याय आहे ना सरपंच साहेब. हा जनता तुम्हाला काय साठी निवडून देऊ लागली की बा तुम्ही जनतेचं भलं केलं पाहिजे, आहे की नाही? तर म्हणलं असं ना जनतेचं भलं होईल का बा? अरे काय राजू उत्तमराव, तुम्हाला सगळं माहित आहे ना राजा. अरे ज्या गावात मी म्हणलं आरोची कॅन 5 रुपयाची आहे त्या गावाची लोकसंख्या किती आहे हे पहा ना. हा 500-600 लोकसंख्येचं गाव आहे, तिथं आरो हरास केला जाते का? आणि आपल्या गावाची लोकसंख्या आहे 8000. आपल्या गावातनी आपल्याला आरो हरास करावं लागते आणि हरास केल्याच्या नंतर जे आरो ठेकेदारीमध्ये जे चालला त्याच्यामुळे कॅनेचे भाव वाढत आहे. हे सरपंचांना भाव वाढवले का? याचा फायदा ग्रामपंचायतला होऊ राहिला का? नाही. तर हे तुम्ही ग्रामपंचायतवर आरोप लावू शकत नाही.
नाही हो सरपंच साहेब, म्हणलं आपलं गाव जे स्मार्ट गाव झालं होतं त्याच्यानुसार आपल्या ग्रामपंचायतले 5 कोटी रुपये भेटलेले आहेत. तेच तुम्ही कुठे कुठे खर्च केलेला आहे हे तर आम्हाला सांगितलंच नाही. हे सांगा बरं आम्हाला.
लंगडा ते जे 5 कोटी रुपये आहे ते कुठं कुठं खर्च झालेले आहेत हे म्हणलं ग्रामपंचायतच्या बोर्डावर लावून आहे, ते तू तिथं जाय आणि पाहून घे कोणता खर्च कुठं झाला आणि किती झालेला आहे हे तूच पाय आणि मला सांग. मी तर खर्च करून चुकलो, तुम्हाला हिशोब मी बोर्डावर दिलेला आहे, हिशोब तुम्ही पाहू शकता.
नहीं हो सरपंच साहब, ये घरकुल का कैसा क्या है? तुमने साला पूरे गांव में घरकुल बांटे तो फिर ये वार्ड नंबर 1 में क्यों नहीं बांटे बा? मैं साला 8 साल से वो घरकुल के कागज पत्र कर रहा, तहसील में जा रहा, कलेक्टर ऑफिस में जा रहा, हाँ? और वहां जाके मेरे को पता चलता कि बोले तुम्हारे गांव से तुम्हारे सरपंच ने तुम्हारा नाम ही नहीं भेजा बोले, तो आपने मेरा नाम क्यों नहीं भेजा? तो ऐसे वार्ड नंबर 1 में कितने सारे लोग हैं जिनका आपने ऊपर नाम नहीं भेजा, तो बोलो उनको घरकुल कैसे मिलेगा? तो
नाही हो सरपंच साहेब, म्या म्हणलं या लहान लहान लेकराच्या भरोश्यावर सभा आयोजित केली का बा? अरे काय राजा सरपंच साहेब, कामाधंद्याचे माणसं आहो राजा आम्ही. हा तुम्ही सांगा राजा, आता हे लेकरासाठी जर म्हणलं आपण आम ग्रामसभा जर भरवतो तर म्हटलं कसं व्हावं बा? हो मारतराव, एक मिनिट शांत राहा. चला, घरकुलाचं कसं असते माहित आहे का? वरून आम्हाला कास्ट कॅटेगरी दिली जाते. अबे त्या कॅटेगरी नुसार आम्हाला नाव पाठवा लागते बे. आता तो कास्टचा घरकुला भेटलेच नाही तर म्हणलं तो नाव पाठवतोस कसं, मला हेच नाही समजू लागलं. अबे ओपनच्या घरकुलचं म्हणलं या 8 वर्षात नाही कोणाला भेटलं मला सांग बरं, कोणालाच नाही भेटलं ना. जेव्हा ओपनचे येईल तेव्हा तुला भेटून देईल. आणि या वर्षी अशी शक्यता आहे की बा घरकुलातनी ओपन वाल्याचा नंबर लागणार आहे, तर तुला भेटून देईल, टेन्शन नको घेऊ.
बरं सरपंच साहेब जाऊ द्या, घरकुल म्हणलं भेटन ते भेटन, पण राजा आता बरसातचा टाइम आहे, आमच्या घरासमोर राजा सांडपाण्यासाठी नाल्या नाही आहेत, शोषखड्डे नाही आहेत, किती मच्छर बनते सरपंच साहेब. हा आम्हाला म्हणलं घराच्या बाहेर पाय नाही ठेवता येत राजा. हा पहिले बा तुम्ही वार्ड नंबर 1 मध्ये नाल्या बनवा आणि त्याला शोषखड्डे करा बा. अरे नाला बनन ते बनन काय, पहिले घरकुल पाहिजे म्हटलं, राहिले घरच नसल्यावर काय करा माणसानं.
हो सरपंच साहेब, मागच्या वर्षी हे सांगितलं होतं तुम्ही की म्हणे तुम्हाला पगार लावून देतो म्हणून. आता म्हणलं माया तर मराचा टाइम आला, तर म्हणलं आता काही देता मला पगार लावून? हा मतदान मागायला कसे आले होते म्हणलं घरी. आता आम्ही सांगा आता आमच्यासारख्या माणसानं काय करावं म्हणलं. आमचे कामं काही करता तुम्ही सरपंच साहेब, द्या ना आम्हाला पगार लावून. आम्हाला आधार कोणाचा आहे राजा, तेवढं काम करा म्हणलं आमचं सरपंच साहेब. अरे हो राजा, सकाराम मुड्याला राजा मागच्या वर्षी सांगितलं होतं मायले, अरे याचं नाव लिहून घ्या सकाराम मुड्याचं, याचं पगारचं काम झालं पाहिजे म्हणलं लवकर. हो आपाजी आता टेन्शन नका घेऊ म्हणलं, तुम्हाला पगार लागून जात्या.
नाही हो सरपंच साहेब, हे म्हणलं लाडक्या बहिणीचे पैसे काऊन नाही येऊ लागले? बापा मतदान घेताना तर लय सांगत जाय, तुम्हाला मोदी साहेब लाडकी बहीण देऊ लागले, 1500 रुपये देऊ लागले महिन्याचे. मग आता म्हणलं सरपंच साहेब ते पैसे कुठे गेले? हा ते पैसे मग तुम्ही खाऊन नाही येऊ लागले बा. अहो मग येईनच खाल्ले असं ना बा इमला बाई, याचं काय सांगता येतं का बापा? येईन पैसाच पाहिजे म्हणलं खाले बाबा, येईन लाडकी बहीण खाल्ली मग काय नाही खाऊ शकत हे लोक. बापा मुख्यमंत्र्यांनी म्हणलं पैसे पाठवले असं, पण म्हणलं येईनच नसून टाकले हो माय.
अरे बाप रे बाप, बाया हो काही बी बोलसान का? हे लाडक्या बहिणीचे पैसे म्हणलं मुख्यमंत्री पाठवते ना, आणि तुमच्या खात्यात नाही पाठवते ते का मला पाठवते का? हा ते का मला पाठवते का म्हणलं? त्यातनी म्हणलं मा काहीच रोल नसते ना बाया हो, ते मुख्यमंत्री आता तुमचं आहे ते, माय काही नाही देत नाही.
अहो मग काहीच नाही समजत हो माय सरपंच आले. मग काय सरपंच व्हा बापा, काम ना धाम ज्याला समजत नाही बाई त्याला व्हावंच नाही म्हणलं, असं नुकसान आहे ना मग गावातल्या लोकांचं.
ते पा बाया हो कुकडे नका बोलू ना. अरे यात सरपंचाचा काही हात नसते ना बाबा, फक्त आपल्या वार्डाची समस्या आहे ते सांगायचं सांगितलं होतं ना तुम्हाला. कोणाला घरकुल नाही, कोणाचा नालीचा प्रश्न आहे, कोणाचा काय म्हणते पगार व्हायची आहे, हे असं सांगा म्हणलं होतं. तुम्ही काय सांगू राहिले लाडकी बहीण? लाडकी बहीण थोडी सरपंचाच्या हातात नाही असते बाया हो.
बरं गावकरी मित्रांनो ऐकून घ्या, मी सरपंच बंडू नामदेवराव पाटील तुम्हा सर्वांना अशी ग्वाही देतो की या ग्रामसभेमध्ये जेवढे काही तुम्ही प्रश्न मांडलेले आहे तेवढ्या तुमच्या सर्व प्रश्नांची मी मंजुरी करण्यासाठी अतोनात प्रयत्न करीन आणि तुमचे जेवढे काही कामं पेंडिंग आहे तेवढे कामं हे येत्या 6 महिन्यात होईल अशी तुम्हाला ग्वाही देतो. फक्त कसं आहे जरा टाइम लागणार, कसं सरकारी काम आहेत ना, आहे की नाही? एखादा मान आपल्यावरची फंड राहते का? नाही राहत. सरकारकडून जेव्हा फंड येईन तेव्हा मला काम करावं लागते, तसं मला काम नसते करतायत, आहे की नाही? तर म्हणलं आता अध्यक्ष मीच ग्रामसभेचा. तर म्हणलं आता मायावतीनं ग्रामसभा संपन्न झाली असं मी जाहीर करतो. ठीक आहे, जर कोणते प्रश्न असतील तर तुम्ही कंप्लेंट बॉक्समध्ये टाकू शकता.
बा सरपंच साहेब, पुऱ्या गावासमोर म्हणलं तुम्ही ग्वाही दिलेली आहे की येत्या 6 महिन्यात गावातल्या जेवढ्या काही समस्या आहे तेवढ्या समस्येचं तुम्ही निराकरण करणार आहात, नाही तर मग तुम्ही तुमच्या पदाचा तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल, अशी सर्व जनतेची इच्छा आहे का नाही? गावकरी मंडळी, काय वाटते तुम्हाला?
नाही नाही.
बरं बरं, ठीक आहे गावकरी मंडळी, जर 6 महिन्यात मायताना जर हे कामं पूर्ण झाली नाही तर मी स्वतःहून सरपंच पदाचा राजीनामा देईल अशी मी तुम्हा सर्वांना ग्वाही देतो.
<laughs>